आगामी सार्वत्रिक निवडणूक विधानसभा 2024च्या मतदान प्रक्रियेवर प्रभाव टाकण्याकरता बऱ्याच दारू विक्रेत्यांकडून छुप्या मार्गाने शेजारील चंद्रपूर व गोंदिया जिल्ह्यातून गडचिरोली जिल्ह्यात अवैध दारू पुरवठा करून जिल्ह्याच्या विविध भागात पोहोचवण्याची दाट शक्यता असते. त्याद्वारे मतदान प्रक्रियेवर प्रभाव टाकून निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पाडण्यात अडथळा निर्माण होत असे. स्थानिक गुन्हे शाखेची चमू आगामी निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर गडचिरोली परिसरात गस्त करत असताना दिनांक 12/11/2024 रोजी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की गडचिरोली शहरातील गोकुळनगर परिसरातील अवैध दारू विक्रेता आकाश भरडकर हा त्याचा साथीदार रोशन लोखंडे यांच्या मदतीनं मौजा ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर येथून गडचिरोली परिसरात अवैध देशी व विदेशी दारूची वाहतूक करून आगामी विधानसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर मनोज मुजुमदार व कृष्णा मुजुमदार यांना पुरवठा करणार आहे. सदर माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या चमूने पोर्डीफाळ इंजिनिअरिंग कॉलेज बोदली परिसरात सापळा रचून असताना खबरेतील दोन वाहनं समोरून येताना दिसताच त्यांना थांबून वाहनांची तपासणी केली असता त्यात रॉकेट देशी दारूचे 130 खरड्यांचे बॉक्स मिळून आले. सदर दारूचे बॉक्स व दारू वाहतुकीकरता वापरलेले चारचाकी वाहन असा एकूण 12,05,000 रुपयेचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त करून वाहनातील आरोपी आकाश भाऊराव भरडकर राहणार गोकुळनगर, रोशन हरिदास लोखंडे राहणार उंदरी, तालुका उमरेड, जिल्हा नागपूर यांना अटक करून त्यांचे व पाहिजे असलेले आरोपी नामे मनोज मुजुमदार राहणार एटापल्ली, कृष्णा मुजुमदार राहणार कसनसूर यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन गडचिरोली इथं गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Bureau NEWS7 MARATHI, Gadchiroli.